शिवाजी आढाव, राहणार राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. पिंपळवाडी येथे क्षेत्र असल्यामुळं माझ्या शेताचे नुकसान होत आहे. मी 2022 22 22/11/2022ला अर्ज दिलेला आहे. मागणी केली तर काही ठिकाणी आलं इथे विद्युतमध्ये, तर ते म्हणतात तुमचं हे बंद झालेलं आहे, DP द्यायचं. मग 2022ला मी अर्ज दिलेला आहे. मग ती ही कधी बंद झाली DP, त्याची ती माहिती मिळावी. माहितीच्या अधिकाऱ्याला एक पत्र दिले मी, माहिती मिळावी म्हणून. तर साहेबांनी सांगितलं तुम्हाला सोलर बसवून देतो. सोलर बसवणे साहेबांना भेटलो मी, वारे साहेबांना भेटलो, गांगुर्डे साहेबांना भेटलो. ते काय म्हणले, DPपेक्षा सोलर घ्या. सोलर एवढं चालणार नाही. आणि कसं आहे, रानात गुरं गायवाली येतात, मारला दगड की फुटणार, नुकसान होणार आहे. गरिबाकडे पैसा नसतो आहे. आता DP जर दिले तर आम्ही कशी बी करून लाईन ओढून तिथं शेती मजुरी हो हे करू, मोठी करू. शेत आता माझं जवळजवळ ज्वारी डोके एवढी आली, दरवर्षी येते, जळून जाते, नुकसान होते. माझे 15-20 हजार रुपये नुकसान होती दरवर्षी.